Hey guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. So आज माझ्या घरी आलेले आहेत महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक वैभव दादा खुने. आणि दादा, तुमचं खूप खूप welcome आहे आमच्या घरी. So thank you so much, तुम्ही माझ्या घरी आलात. आणि दादांचा आपल्या नवीन सॉन्ग आलेला आहे अं, भीमा कोरेगाव स्पेशल. कुठलं दादा सॉन्ग आहे
राडा महाराचा होता कसा र.
आणि कोणत्या यूट्यूब चॅनलला आले?
वैभव खुने यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामवर सुद्धा आलेला आहे.
इन्स्टावरती सुद्धा तुम्ही भरपूर रील बनवा गाईज या सॉन्गवरती. आणि यूट्यूबला पण दादांच्या आय डीला जाऊन सॉन्ग बघा, सगळीकडे शेअर करा आणि भरपूर रील बनवा. खूप सुंदर सॉन्ग आलेलं आहे आणि मी सुद्धा आता रील दादांसोबत बनवणार आहे. सो या रीलला तुम्ही सर्वजण लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.
Jai Bhim.
Jai Bhim. Guys बघा, वैभव दादा आलेले आहेत आणि इकडे मस्त रील वगैरे शूट करतोय आम्ही सर्वजण. तर तुम्हाला माझ्या आय डीवरती रील वगैरे बघायला मिळणारच आहेत. सो लवकर जा, आपल्या आय डीला फॉलो करा आणि यूट्यूबच्या आय डीला पण सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला पूर्ण ब्लॉग दिसणार आहे.
माझ्या जा ना बाबा.
गाईज, आम्ही आज खूप छान छान अशा रील काढल्यात वैभव दादांसोबत. आणि दादा खरं तर घरी मला भेटायला आले, त्याबद्दल खूप खूप thank you दादा. आणि खूप छान तुमचं नवीन सॉन्ग खूप आवडलं मला आणि हिट आहे बरं का सॉन्ग तुमचं.
Thank you.
So तुम्हाला कसं वाटलं मग मला भेटून?
महाराष्ट्राची भीमकन्या खूप असं तिने चळवळीसाठी खूप मोठे काम करत आहे. असंच तू करत राहा निशा, आणि जास्तीत जास्त हे माझं नवीन गाणं व्हायरल तुझ्याकडून व्हावं ही माझी अपेक्षा. जय भीम.
नक्कीच नक्कीच, मी अ, माझे पूर्ण प्रयत्न करेन आणि आता तुम्हाला कोलॅब पण करेन रील. सो गाईज, तुम्ही जेवढे काही लोक बघताय त्यांनी सगळ्यांनी जा दादांच्या यूट्यूब I डीला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा I डीला पण सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि दादांचं नवीन जे सॉन्ग आलेलं आहे ते सगळ्यांना शेअर करा. म्हणजे आपल्या येणाऱ्या एक तारखेपर्यंत दादांचं सॉन्ग एकदम व्हायरल आणि हिट झालं पाहिजे, कारण सॉन्ग पण तसंच आहे, एकदम जबरदस्त नंबर एक सॉन्ग झालेला आहे. सो चला मग आता भेटूया नंतर, कारण मला पण आता शूट आहे. सो मला पण थोडी घाई आहे, त्यामुळे तुम्हाला दा- जास्त वेळ नाही देता येणार, त्यासाठी सॉरी. आणि आपण लवकरच भेटूया. ओके.
आणि गीताचे बोल आहेत राडा माराचा होता कसा रे.
कसार. ओके, जय भीम, bye,
जय Bhim.
Like करा, फॉलो करा. धन्यवाद.
thank you, bye bye. तर गाईज, फायनली मी आलेले आहे माझ्या शूटच्या ठिकाणी. म्हणजे इथे मला आता मेकअप वगैरे करून नंतर आम्ही शूट करणार आहोत. सो आजचा जो मेकअप आहे तो मेकअप माझा करणार आहे ज्योती ताई. सो ताई या, हाय करा सगळ्यांना.
हाय.
तर बघा, ताई आज माझा मेकअप करणार आहेत. अं, कुठला लुक करणार आहेत ताई?
आज मी घागऱ्यावर करणार आहे Bridal look.
ब्रायडल. Okay, तर गाईज तुम्ही एक्सायटेड आहेत की नाही मग आज ब्रायडल लुक बघण्यासाठी माझा? आणि लुक झाल्यानंतर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा ताईंनी कसा मेकअप केलाय कसा नाही. आणि ताई एकदम छान झाला पाहिजे काय, हा सगळ्यांना आवडला पाहिजे लुक आपला.
<laughs> खूप छान करते. नक्की नक्की.
ओके, चला मग आपण करूया तयारी.
ठीक.
ऑलरेडी मी झालेली आहे तयार आणि कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. बघा या सर्वजणी मला रेडी करतायत, हे बघा.
तर एवढ्या सगळ्यांनी मिळून मला रेडी केलेला आहे गाईज. सो तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आपला लुक कसा वाटतोय ते. चला यार, लवकर लवकर करा, ऑलरेडी टाइम झालेला आहे. फोटोशूट राहिले अजून आपलं.
हॅलो, फिनिश मॅडम.
गाईज बघा, आपला फायनल लुक हा रेडी आहे. अतिशय सुंदर असा ब्रायडल लुक ताईंनी केलेला आहे माझा, मला खूप जास्त आवडला. आणि आता मस्तपैकी आम्ही शूट वगैरे करणार आहोत. सो आपल्या आय डीवरती तुम्हाला बघायला भेटणारच आहेत रील, पण तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग स्किप नका करू, पूर्ण ब्लॉग बघा. आणि आता आम्ही चाललोय शूट करण्यासाठी. बाय. त्या ताईंनी खूप सुंदर असा माझा लुक केलेला आहे. Thank you ताई, एवढा सुंदर माझा लुक केला. आणि आता चला आपल्याला जायचंय, कारण लेट झालेला आहे खूप जास्त, शूट करायचं आहे. तर गाईज बघा कसा वाटतोय माझा हा ब्रायडल लुक, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला तर खूप जास्त आवडला हा लुक. सो ज्या ज्योतिताई आहेत, तर ज्योतिताईंनी खूप सुंदर असा माझा ब्रायडल लुक केलेला आहे. आणि तुम्हाला जर तुमच्या कुठल्या फंक्शनसाठी वगैरे पाहिजे असेल तर मी त्यांची I D खाली मेन्शन करणार आहे, त्यांच्यासोबत कोलॅब पण करणार आहे. सो तुम्ही जा तिकडे, त्यांना डी एम करा आणि आपली डेट बुक करा. Thank you.
Hi guys, बघा निशा किती सुंदर दिसत आहे.
अभी हमारा हो गया है पैकअप. <laughs> बहुत अच्छा शूट हुआ है आज, आप देख के बता सकते हैं कि कैसी दिख रही हूँ मैं, है कि नहीं ताई?
हो, खूप सुंदर झाले, खूप छान केलं.
बहुत ही अच्छा लुक हुआ है, ब्राइडल लुक. मुझे तो इतना <laughs> हाँ गाइस, दस में से कितने नंबर दोगे आप मुझे कमेंट में जल्दी जल्दी कमेंट करके बताओ. और ये लुक आपको कैसा लगा वो भी बताओ. और अगर आपको किसी को ये लेना है, किसी को अगर इनकी डेट बुक करनी है तो जल्दी से ताई को मैसेज करो, इनको डी एम करो, इनकी इंस्टा I D को फॉलो करो. मैं उनके साथ कोलैब करने वाली हूँ, सो जल्दी से जाके इनको भी फॉलो करो और अपनी डेट बुक करो. Bye bye. बघा हा आहे अभय आणि यानेच आज माझं फोटोशूट वगैरे केलेलं आहे. खूप सुंदर याने फोटोशूट केलेला आहे आणि याची पण I D आहे इन्स्टाला, सो त्याच्यासोबत मी कोलॅब करणारच आहे, तुम्ही बघालच. तरी पण तुझी I D काय आहे सांग सगळ्यांना.
अभय परदेशी.
अभय परदेसी, ओके. तर त्याच्या आयडीला जाऊन सगळ्यांनी फॉलो करायचंय, माझ्या सगळ्या फॉलोअर्सनी त्याला सुद्धा फॉलो करायचंय. आणि तुम्हाला जर कुठल्या फंक्शनसाठी वगैरे फोटोशूट करायचं असेल तर तुम्ही त्याला नक्की कॉन्टॅक्ट करा, अगदी एकदम बजेटमध्ये तो तुम्हाला करून देईल. होणार आहे?
हो, तुमच्या बजेटवर.
ओके डन, thank you. आमचे ऑटोवाले मामा खूप वेळ झालं थांबलेले आहेत आमचं शूट होईपर्यंत. Thank you मामा. बघा आम्ही घरी जात होतो आणि आम्ही ऑटोमधून जात होतो, सो यांनी मला बघितलं माझ्या फॅन्सनी <laughs> आणि यांनी मला ओळखलं. कशी दिसते मी?
खूप छान दिसताय आई तुम्ही.
Thank you. आणि कुठले आहे तुम्ही? इथल्याच आहे का?
इथल्याच आहे.
परभणीच्याच आहे का? हो का?
तर बघा गाईज, यांनी मला ओळखलं आणि आता त्यांना सेल्फी देते. ओके, चलो बाय. गाईज, फायनली आमचं शूट संपलंय आणि आता पार्लरला आलो. इथे चेंज वगैरे करून मग मी जाणार आहे घरी. सो त्याआधी सगळ्यात मोठा thank you ताईंना, कारण एवढं सुंदर लुक तुम्ही आज मला करून दिलं आणि एवढं सुंदर फोटोशूट झाले गाईज. तुम्ही
तिने पण खूप चांगली साथ दिली बरं का. खूप मस्त, जसे पाहिजे मला तसे तिने व्हिडिओ दिले. खूप छान हे केले.
Thank you. म्हणजे तुम्ही एवढं सुंदर लुक केलं आणि मी एवढे छान पोस्ट तर देऊच शकते ना. <laughs> तर thank you so much ताई. आणि गाईज, तुम्हाला सांगायचं म्हणजे जसा मेकअप केला होता जशाच तसा अजून सुद्धा आहे, उलट अजून ग्लो आलेला आहे मेकअपला, थोडा सुद्धा काळा पडलेला नाही आणि कुठलं सुद्धा पॅच सुद्धा नाही आहे. एकदम नॅचरल मेकअप केलेला आहे ताईंनी. सो तुम्ही सुद्धा नक्कीच ताईंकडे मेकअप करा, कुठल्या फंक्शनसाठी वगैरे करायचा असेल तर ताईंची I D me mention करणार आहे, कोलॅब पण करणार आहे. लवकर जा, त्यांना डी एम करा, फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. काय नक्की फॉलो.
नक्की नक्की.
बाय.
बाय.